नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीमध्ये दिवसाढवळ्या गाडीमधून मोठ्या प्रमाणात कचरा आणून टाकणाऱ्यांची हिंमत वाढलेली पाहायला मिळते. या कचरापटूंना नगरपालिका प्रशासनाची भीती वाटत नसावी, त्यामुळेच की काय तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीमध्ये काही ठिकाणी कचऱ्याचे साम्राज्य पसरल्याचं चित्र दिसतंय. स्टेशन तळ्याजवळील निलया सोसायटीतील नागरिकांनी याविषयी फोनद्वारे आमच्याकडे तक्रार केली होती. गेले काही दिवस तळ्याच्या कडेला कोणीतरी गाडीमधून कचरा आणून टाकत आहे. बहुधा हा कचरा हॉटेलचा असावा व या कचऱ्यामुळे अनेक पक्षी या ठिकाणी येतात. त्यात मोरांची संख्याही लक्षणीय आहे. रस्त्यालगत हा कचरा टाकल्याने या कचऱ्यामुळे येणाऱ्या मोरांची शिकारही होऊ शकते, अशी भीती नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. या कचऱ्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून नागरिकांचे स्वास्थ्य धोक्यात आले आहे. या संदर्भात वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक निलेश गराडे यांना माहिती मिळताच त्यांनी या ठिकाणी पाळत ठेवून बुधवार दिनांक 5 जून रोजी ही गाडी कचरा टाकण्याकरिता आली असता तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना याबाबत माहिती दिली. तुकाराम मोरमारे यांनी घटनास्थळी येऊन गाडी ताब्यात घेतली. या वाहन चालकाकडे चौकशी केली असता वाहन चालक याने आपले नाव गुंड असे सांगितले. तो इंदोरीचा रहिवासी असून हा कचरा MIDC मधील कॅन्टीनचा असल्याची माहिती दिली. अशा प्रकारे माळवाडी नजीकच्या मोकळ्या भूखंडावर, कातवी रोड, यशवंतनगर या ठिकाणीही असे कचऱ्याचे साम्राज्य पाहायला मिळतंय. पूर्वी असे प्रकार रात्री व्हायचे, परंतु यांचे धाडस वाढले असून दिवसाढवळ्या तळेगाव शहर बकाल आणि गलिच्छ करणाऱ्या या लोकांची चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी संतप्त नागरिक तसेच वन्यजीव रक्षक मावळ संस्थेच्या सभासदांकडून केली जात आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.